पार्टी की तरफ से बोलना ठीक नहीं है। ये बात तो ठीक है कि अगर हम किसी पार्टी में रहते हैं तो पार्टी का डिसिप्लिन होता है, चाहे शिवसेना हो, चाहे कांग्रेस हो, चाहे एनसीपी हो, कोई भी पार्टी हो। अगर पार्टी से हटकर आपको कोई अलग भूमिका व्यक्त करनी है तो आप उस पार्टी का त्यागपत्र देना चाहिए। कांग्रेस पार्टी में हमेशा इस प्रकार से एक्शन होती है, शिवसेना में भी होती है। अगर पार्टी के खिलाफ कोई बयानबाजी करे तो हमारे पार्टी में भी एक्शन होती है, उसमें क्या है। पार्टी के बारे में बयानबाजी अगर कोई करता है, कोई भी हो, तो उनका फ्रस्ट्रेशन है। जिस तरह से हमारी पार्टी इतने संकट के बावजूद आगे जा रही है, बढ़ रही है, हाँ, लोग स्वीकार कर रहे हैं। लोकसभा चुनाव में हम महाराष्ट्र में अच्छा निर्णय देने जा रहे हैं, तो चाहे किसी को फ्रस्ट्रेशन हो सकता है, तो ठीक है। मला असं माहीत नाही, आघाडीचा धर्म पाळला नसेल तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमच्यावर बसतात, राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते या बैठकीला बसतात. त्याच्यामुळे शिवसेनेनं प्रत्येक वेळेला गठबंधन युतीमध्ये असताना युतीचा धर्म पाळला आणि महाविकास आघाडीमध्ये असताना आम्ही आघाडीचा धर्म पाळला. पण हे करत असताना शिवसेनेनं कधीही आपला बाणा सोडला नाही, स्वाभिमानाशी तडजोड केली नाही, हे मात्र मान्य करावंच लागेल. कसं काय त्याच्यावरती बोलू? आता कोणाला उमेदवारीसाठी पक्ष सोडायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण मुंबईमध्ये शिवसेनेसमोर किंवा महाविकास आघाडीसमोर कोणताही बंडखोर किंवा गद्दार टिकणार नाही, कोणी नाही. मुंबईतल्या सर्वच्या सर्व सहा जागा महाविकास आघाडी जिंकते आहे. त्याच्यामुळे कोणी उमेदवारीसाठी जर दुसऱ्या पक्षात जात असेल तर आम्हाला त्याचं आव्हान अजिबात वाटत नाही. असं वाटत नाही की एखाद्या मतदारसंघावरती अजून चर्चा सुरू आहे. काल नक्कीच आम्ही <clears throat> माननीय शरद पवार साहेब, माननीय बाळासाहेब थोरात, माननीय नाना पटोलेजी, आम्ही स्वतः शिवसेनेचे लोक उपस्थित होतो कालच्या एका बैठकीला. पण प्रत्येक बैठकीत जागा वाटपावरच चर्चा होते असं सांगणं चुकीचं आहे, कारण जागा वाटपाची चर्चा तशी संपलेली आहे. तुम्ही जे म्हणताय, तुमच्यापर्यंत ज्या बातम्या येत आहेत की सांगलीवर चर्चा झाली का किंवा भिवंडीवर चर्चा झाली का, त्यात फारसं तथ्य नाही. भिवंडीबाबतचा निर्णय जो आहे हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे भिवंडी राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे.
आपण जर सांगलीविषयी विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारच जाहीर केला सांगलीत मिरजला जाऊन. त्याच्यामुळे तिथे एखादी काही वेगळी भूमिका घेऊन मागे मागे घेतला जाईल उमेदवार ही शक्यता अजिबात नाही. अर्थात काल चर्चा थोडीफार झाली की यातून आता काय मार्ग काढायचा आणि त्यातून मार्ग निघालेला आहे आणि तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला आणि तो मार्ग काय आहे आम्ही दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडशी आम्ही चर्चाही केली. उमेदवार मागे घेतला जाणार नाही. किंबहुना उद्या मी स्वतः सांगलीत जातोय. उद्या मी आणि शिवसेनेचं एक मुंबईतली टीम, ज्याच्यामध्ये आम्ही समन्वयक म्हणून तिथे निवडणूक समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर जे आहेत त्यांना नेमलं आहे आणि मुंबई पुण्यातली आमची जी टीम आहे ती सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे. तर उद्या मी स्वतः सांगलीला जातोय आणि पुढले तीन ते चार दिवस मी पूर्ण सांगली प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते तर आहेच, पण महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांना मी भेटणार आहे.